नमस्कार मित्रांनो, जर आपण जॉब सर्चिंग, स्किल अपडेशन्स किंवा इंटरव्ह्यू प्रिपरेशन करत असाल तर मी आज आपल्यासाठी काही महत्त्वाच्या वेबसाईट्स घेऊन आलो ज्या आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरतील. तर त्यापैकी करिअर ग्रोथसाठी ह्या काही वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला करिअर मार्गदर्शन, त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन्स, त्यानंतर तुम्हाला काही अशा कम्युनिटीज मिळतील ज्या तुम्हाला मदत करतील काही रेफरन्स प्रोव्हाइड करण्यासाठी. तर या वेबसाईटवरती नक्कीच व्हिजिट करा. त्यानंतर ह्या काही वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला इंटर्नशिप्स किंवा जॉब्स प्रोव्हाइड करू शकतात, जसे नोकरी वगैरे यासारख्या वेबसाईट्स असतील तर त्यालाही त्यासारख्याच वेबसाईट जसे की लिंक्डइन वगैरे असतील तर त्या तुम्हाला रेफरन्स प्रोव्हाइड करणं, जॉब्स प्रोव्हाइड करणं, काही पोस्ट तुम्हाला टाकतील तर या ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला प्रोव्हाइड करतात, ज्यामध्ये तुम्हाला इंटर्नशिप पण मिळू शकतात. तर फ्रेशर्सनी आणि यांना या वेबसाईटला नक्कीच व्हिजिट करा. ह्या वेबसाईट आहेत की ज्या तुम्हाला फ्रीमध्ये ऑनलाईन एज्युकेशन प्रोव्हाइड करतील, ज्यामध्ये तुम्ही सर्टिफिकेशन्स तर मिळवू शकता, फ्रीमध्ये तुम्ही लर्न करू शकता, टेक्नॉलॉजी शिकू शकता, स्वतःला अपग्रेड करू शकता, नवीन नवीन टेक्नॉलॉजीवरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर यासाठी ह्या फ्री ऑनलाईन एज्युकेशन टूल्स किंवा हे वेबसाईट्स आहेत ज्यावर एकदा नक्कीच व्हिजिट करा. ह्या काही वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला रिझ्यूम बिल्ड करण्यासाठी मदत करतील, जे ATS सोबत मॅच करेल, तुमचा जास्तीत जास्त ATS score तयार करण्यासाठी ह्या वेबसाईट तुम्हाला मदत करतील. यामध्ये काही फ्री टूल्स, काही पेड टूल्स पण तुम्हाला मिळू शकतील, पण या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा जेणेकरून तुमचा वेब रिझ्यूम जो असेल तो अट्रॅक्टिव्ह बनेल आणि HRपर्यंत सहजरित्या त्याला पोहोचता करता येऊ शकतो. ह्या काही वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये प्रिपरेशन करण्यासाठी मदत करतील. त्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन्स, इंटरव्ह्यूमधले काही क्वेश्चन्स, इंटरव्ह्यूमध्ये मिळणं डिप्लोमॅटिक क्वेश्चन्स, त्याचे ॲन्सर्स, याचे टिप्स पण तुम्हाला काही प्रोव्हाइड करतील. तर याला नक्कीच व्हिजिट करा. तर अशाच यासारख्या वेबसाईटचे लिंक्स मी काही कमेंट्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तर त्या पण चेक इन करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठीच याला चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.